गेल्या 2 दिवसापासून राज्यासह पुण्याला मुसळधार पावसानं झोडपलंय. पावसामुळे आळंदीतील इंद्रायणी नदीने पाण्याची पातळी ओलांडली आहे. जुन्या दगडी पुलापर्यंत पाणी आलं असून सुरक्षेचा उपाय म्हणून पोलिसांनी पुलावरील वाहतूक बंद ठेवली आहे. तसेच नगरपंचायतीकडून नागरिकांना नदीपात्रात उतरण्यास बंदी घालण्यात आली आहे. इंद्रायणी नदीकाठी पोलीस बंदोबस्त तैनात केला गेलाय. प्रशासनाने इंद्रायणी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी साक्षी बोंबले यांनी. पाहूयात.
पावसाचा जोर वाढला आहे. आपण आहे इंद्रायणी नदीच्या काठी. इंद्रायणी नदीमध्ये प्रचंड प्रवाह इंद्रायणी नदीचा वाढला आहे. तसेच सुरक्षा रक्षकही तैनात केले आहेत. मोठ्या प्रमाणात सुरक्षा रक्षक तैनात झालेले आहेत. पुण्याला रेड अलर्ट जाहीर केलेला आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. तसेच इंद्रायणी नदीवरून जो पूल चाललेला आहे तो पूर्णपणे बंद केलेला आहे, आपण पाहू शकता. तसेच सुरक्षा रक्षकही तैनात झालेले आहेत.